राहुड घाट अपघात अपडेट, सतरा टनांच्या गॅस टँकरचे क्रॉसिंग सुरू, आमदार साहेब आहेरांची पाहणी. राहुड घाटात सोमवारी रात्री झालेल्या भीषण अपघातानंतर परिसरात मोठी घबराट पसरली होती. गॅस टँकर उलटल्याने गॅस गळती सुरू झाली होती. तातडीने प्रशासनाने खबरदारी म्हणून दोन्ही बाजूची वाहतूक बंद करून गॅस क्रॉसिंग प्रक्रिया सुरू केली आहे. सदर टँकरमध्ये सुमारे सतरा टन गॅस भरलेला असल्याने क्रॉसिंगची प्रक्रिया अत्यंत सावधगिरीने आणि धीम्या गतीने पार पाडली जात आहे. त्यामुळे संपूर्ण गॅस क्रॉसिंग पूर्ण होऊन रस्ता सुरळीत होण्यासाठी सायंकाळी पाच वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंतचा कालावधी लागू शकतो, अशी शक्यता वर्तविली जात आहे. घटनास्थळी चांदवड देवळा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल आहेर, उमराण्याचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्रशांत देवरे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना केल्या. त्यांनी परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात असे आदेश दिले. यावेळी पेट्रोलियम विभागाचे वरिष्ठ अधिकारी तसेच स्थानिक प्रशासनातील अधिकारी सज्ज राहून परिस्थिती हाताळत आहेत. आमदार आहेर यांनी या अपघाताच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याशी संवाद साधून राहुड घाटातील वारंवार होणाऱ्या अपघातांना कायमस्वरूपी तोडगा म्हणून बायपास रस्ता उभारणीचा प्रस्ताव तातडीने मंजूर करण्याची मागणी केली आहे. दरम्यान या भीषण अपघातात अजूनही टँकर चालक वाहनातच अडकलेला असून बचाव कार्य सुरू आहे. त्यामुळे संपूर्ण घटनेने शोकांतिका निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिक व प्रशास प्रवाशांमध्ये मोठा तणाव असून वारंवार होणाऱ्या अपघातांबाबत प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.